महायुती सरकारचा निषेध असो. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
जी संविधानाची मोडतोड करून संविधानाचा अपमान करण्यात आला, त्यामध्ये ज्या तरुणांनी आंदोलन करून ह्या घटनेचा निषेध व्यक्त केला, त्यामध्ये आमच्या सोमनाथ सूर्यवंशी जो वडार समाजाचा असून देखील भीमसैनिक होता, या ॲडव्होकेट असणाऱ्या तरुणांना पोलिसांनी मारहाण करून त्याचा मृत्यू, त्याला म्हणजे मृत्युमुखी पाडलं, त्याला एवढं मारहाण केलं. याच्या निषेधार्थ आज आम्ही इथं रस्ता रोको केलेला आहे. येणाऱ्या काळात संबंधित पोलिसांवर, अधिकाऱ्यांवर कडक अशी कारवाई झाली पाहिजे व त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे व संविधानाची मोडतोड करणारा हा कसा माथेफिरू असू शकतो? ह्या जो बनाव आहे तो पूर्ण पूर्ण नियोजित आहे आणि असेच गुन्हे दाखल दलितांवर केले जातात व आम्हाला मारलं जातं. हा अन्याय आम्ही अजिबात सहन करणार नाही. हा आंदोलनाचा लढा जितका जास्त तीव्र करता येईल तितका तीव्र करेल. मी या घटनेद्वारे निषेधामार्फत इथं रस्ता रोकोमार्फत संबंधित फडणवीसांचा आणि अजित पवारांचा, एकनाथ शिंदे यांचा मी निषेध व्यक्त करतो.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.